शूटिंग करीत बसलो का पाणी वरून सोडलं आणि कमरेला लागल थोड्या वेळ.
होय.
पाणी वाढायले वाढायले पाणी वाढायले वाढायले.
अय गाडी पुढे घ्या, इथं आणा, पाणी वाढायलंय म्हणून. मित्रांनो, धनेगाव डॅमचे सर्व दरवाजे उघडल्याची आताच प्राथमिक माहिती भेटली. तर आता बघा किती वेगानं पाणी वाढत चाललंय, मिनिटाला एक फूटभर पाणी वाढतंय. आता प्रशासनानं लवकर जागे होऊन हे रस्त्याची दुरुस्ती करणे लय गरजेचं आहे. आता हे मोठं आव्हान असणार आहे शासनाच्या पुढं.
बघा ही आमचं परपंच बघा ही.
पंधरा मिनिटात एवढं पाणी वाढलंय, पूर्ण खचून गेले. आता हे जर अंधारात कोण आलं तर हे इथं सध्या काहीतरी याची सोय करणे हे शासनाची जबाबदारी आहे, परंतु इकडे काय कोणाचं लक्ष नाही.